आता झाले मला 41 वर्ष होऊन गेली, आता काय ते योग्य आहे असं मी कसं म्हणू शकेल बाबा. त्या विधानभवनामध्ये मी एकेकाळी 85ला मी विधानभवनामध्ये आलो, विरोधी पक्षनेता झालो, 91ला महसूल मंत्री 91ला झालो, त्याच्यानंतर हाऊसिंग मिनिस्टर झालो, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री झालो. त्यावेळची परिस्थिती, त्यावेळचे बोलणारे लोक केशवराव धोंडगे, दिबा पाटील, दत्ता पाटील, मृणालताई गोरे, चिमणराव कदम, वेगवेगळे लोक. आणि इकडून सुद्धा काय कधी पवार साहेब, कधी वसंतदादा, कधी ते यशवंतराव मोहिते असायचे, कधी सांगतो विलासराव देशमुख असायचे, हे सगळे कधी तिकडे गोपीनाथराव मुंडे असायचे, तर इकडे कधी छगन भुजबळ असायचे. तर हे सगळं आम्ही एकमेकाच्या विरुद्ध जे आहे, जे काही मुद्दे असेल त्या मुद्द्यावर भांडण हे व्हायचं, पण त्याच्यातून मन दुखवायचं नाही, कोणाला जखम होणार नाही, अशा प्रकारचंच सगळी चर्चा असायची. बाळासाहेब भारती एकदा म्हणाले होते, काय तोल न जाता बोल लावावा, असं बोला की दुसऱ्याला जखम होता कामा. आता त्यावेळेला ते चाललं होतं, आता हळूहळू हळूहळू आता हे पाहतोय, आता हे चांगलं आहे कोण म्हणेल काय. मी तर आता डोक्याला हात लावूनच बसलो त्या दिवशी, सगळं बघितलं. त्याच्यानंतर ते दुःख होतं माझ्या.
हे सर्व पाहून दुःख होतंय,
त्याने पूर्वीचे जे आहेत 40 वर्षापूर्वीची विधानसभा पाहिलेली आहे, विधान परिषद पाहिलेली आहे, विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं, मंत्री, उपमुख्यमंत्री, हे असं कधी नव्हतं, एवढंच सांगतो. अभिमान आहे, शिकवली जाते नाही, मुली शिकतायत. अंदरसुलला असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत मला घेऊन गेले आणि मी काय पाहिलं, 25-30 मुली जे आहेत ते जापनीज शिकलेले आहेत, तर 5वी 6वी 7वीचे असतील, 25 एक मुली जी आहेत ते जर्मन शिकलेले आहेत, आणि एक मुलगी जी आहे ती इंग्लिशमध्ये आम्हाला कुठला ॲप जो नवीन तयार केला त्या ॲपची माहिती देत होते. आनंद वाटला की जिल्हा परिषदेच्या शाळेत एका खेडेगावामध्ये अशा प्रकारच्या मुली जर्मन, जपानीज भाषेला शिकतायत, त्या भाषा शिकतायत, खरंच चांगली गोष्ट आहे. ते तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे, परंतु मुख्यमंत्र्यांनी सांगितलं कोणावर जबरदस्ती करणार नाही. आणि ते काय नरेंद्र जाधव कमिटी वगैरे नेमलेली आहे, त्या कमिटीचा पण काय रिपोर्ट येतो आहे ते पाहून योग्य तो निर्णय घेऊ. आणि माझं तर मत असं आहे की माझं म्हणणं एवढंच आहे की लहान मुलांवर किती दडपण टाकायचं याचा विचार केला पाहिजे. हिंदीचा प्रचार प्रसार बॉलिवूडने खरं म्हणजे घराघरात आपल्या केलेल्या आहेत, सिरियल चालू आहेत हिंदीच्या, त्यामुळे हिंदी आता तोडकं मोडकं का होईना पण बऱ्याचशा लोकांना समजत आहे. तर अशा वेळेला वाद वाढवता कामा नये, एवढंच माझं म्हणणं आहे.
सर, तुमच्या मतदारसंघात
गुन्हे कशाला गुन्हे होणार?
लाडक्या बहिणींवर ज्यांनी खोटे कागदपत्र दाखल केले वगैरे.
नाही नाही, पहा, अगोदरच सांगितलं होतं की त्याचे निकष दिले होते. त्यांच्याकडे चार चाकी गाडी आहेत, गाड्या आहेत, बंगले आहेत, अमुक आहेत, अमुक आहे, उत्पन्न जास्त आहे, त्यांच्यासाठी ही योजना नाही. योजना ही गरिबांसाठी असते नेहमी, श्रीमंतासाठी योजना नसते. पण अशा जर काही असतील तर मी मागेच सांगितलं होतं की स्वतःहूनच त्यांनी सांगावं की मला हे काही नको, मी या नियमामध्ये बसत नाही. आता एवढं करून सुद्धा ती मंडळी जर असं जर करत असतील तर मग अडचणीच होत आहे. पण तरीसुद्धा जे आहे अजूनही जे ज्यांच्याकडे गाडी घोडा आहे आणि दोन पैसे आहेत त्यांनी ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेतून जे आहे जी गरीब लोकांसाठी आहे, गरीब त्याच्यातून माघार घ्यावी. एक आहे की आतापर्यंत दिलं असेल तर त्यांच्यावर आता आणखीन काहीतरी कारवाई वगैरे होऊ नये यासाठी मी जरूर प्रयत्न करेन.
नाही, पोर्टल पण बंद करून टाकलं आता. जे ज्यांच्या अडचणी झालेल्या होत्या, ज्यांना अगोदर कागदपत्र पूर्ण नव्हते, ते पोर्टल पण बंद करून टाकलेले आहे.
ना मला काय कल्पना नाही आहे त्याची, म्हणजे डिटेलमध्ये मला माहिती नाही, पण मी एवढंच सांगणार आहे की लाडक्या बहिणीचे सगळे पैसे मिळणार. जे नियमात बसत नाही त्यांनी कृपा करून स्वतःहून थांबावं, मग खरोखरच ज्यांना आवश्यकता आहे त्यांना न्याय मिळेल. आणि आता पोर्टल बंद आहे, चालू आहे, तर ते मी ते बोलून घेईन मंत्र्यांबरोबर.
सर, हनी ट्रॅपमध्ये
होणार नाही, पण असं ठरलं शिंदेबरोबर जे आहे त्या उबाठा येत आहेत. मला सांगा ते शिंदे पण चर्चा करतील, ते होणार नाही हे गोष्ट वेगळी, पण चर्चा करावी लागेल की नाही त्यांना. तसंच आहे हे सगळं.
साहेब, अमित शहा यांच्याकडनं राज्यातील 4 ते 5 मंत्री.
प्रश्न असा आहे की आज भाजप प्रणित सरकारबरोबर शिंदे शिवसेना गट आणि अजित पवार NCP गट सध्या आहे. त्यामुळे अशा प्रकारचे जेव्हा मोठे निर्णय घ्यायचे त्यावेळेला चर्चा होणं आवश्यक आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की आम्ही चौकशी करू, बोलू त्यांच्याशी.
पण सर, हे तर पक्षाचा अंतर्गत बाब असते ही, कोणासोबत.
असं आहे, सगळ्यांच्या समोर विधानसभेत ते बोललेले आहेत की हनी नाही आणि ट्रॅप नाही, काहीही नाही. मुख्यमंत्री हे स्वतः गृहमंत्री सुद्धा आहेत.
त्यांनी स्वतः सांगितल्यानंतर मला असं वाटतं की आपण आणखी काय बोलू शकतो.
सर, नाशिकमध्ये
नाही, विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं आमच्याकडे सीडी आहे, आम्ही ते
आता मला तुम्ही सांगा, अशा काही सीडी बीडी काय असतील तर ते चौकशीसाठी कुणाला द्यायला पाहिजे? पोलिसांकडे द्यायला पाहिजे. पोलीस चौकशी करतील, होम डिपार्टमेंटला कळवतील की असं असं आहे. मग तुम्ही स्वतःपुरतं ते सगळं ठेवलं तर मग पोलिसांना तरी कसं काय कळणार आहे काय आहे?
या सीडीमुळे शिंदे सरकार आलं असंही त्यांनी आरोप केलेला आहे.
नाही तर ते मला तसं काय, आता मी काय त्या मताशी सहमत नाही.
पण नाशिकमध्ये काल एक हॉटेल, पंचतारांकित हॉटेल होतं, ते सील करण्यात आलेलं आहे याच हनी ट्रॅप प्रकरणात.
नाही, मला काय कल्पना नाही.
साहेब, मागच्या आठवड्यामध्ये
भेट असं आहे की कोणीही, तुम्ही सुद्धा किंवा तुमच्या संघटनेने, आता तिथं आमदार आणि का पक्षाचे प्रमुख नेते आहेत, त्यांनी जर भेट मागितली किंवा हॉटेलमध्ये काही कार्यक्रम असेल मुख्यमंत्र्यांनी, तिथे मी जर भेटायला गेलो तर ते मला भेटणार. काय मुख्यमंत्र्याला कोणीही भेटू शकतो. आता त्या भेटीचं काय कारण मीमांसा काय ते काय मला काय माहिती नाही, कारण मी तिथे नव्हतो. आणि काय तसं काय ठरलं असेल, ठरत असेल तर भविष्यात दिसेल.
साहेब, एक राष्ट्रवादी काँग्रेस
साहेब, एक असं आहे.
लोकशाहीमध्ये कधी निवडणुकीला कोण कोणाबरोबर युती करेल याचा काय आपण काय बंधन आणू शकतो का? होत असेल त्याची युती तर चांगली गोष्ट आहे.
आणि काल नरेंद्र मोदी यांना 75ची शाल मोहन भागवत यांनी घातली उद्धव ठाकरेंनी, असा दावा केला. थोडक्यात म्हणजे त्यांच्या रिटायरमेंटची सूचना दिली.
कोण काय म्हणतो त्याच्यावर मी कमेंट करणं बरोबर नाही.
साहेब, शेवटचा एक प्रश्न आहे.
त्या गोष्टी आता वरपर्यंत गेलेल्या आहेत, मंत्रालयात पोचलेल्या आहेत, मुख्यमंत्री स्वतः याच्यामध्ये लक्ष घालत आहेत आणि त्यामुळे या बाबतीत योग्य तो निर्णय तेच घेतील. काय मी निश्चितपणे आता पालकमंत्री तर मी नाही आहे, पण तुम्ही मला विचारलं तर मी सांगतो आहे आणि त्यांच्याशी पण बोलेन की बाबा असं असं मी ऐकतोय, त्याच्यावर कारवाई करा, हे मी त्यांना सुद्धा सांगेन.
पण साहेब, जिल्हा परिषदेच्या प्रशासक काळामध्ये
होणार नाही, पण असं ठरलं शिंदेबरोबर जे आहे त्या उबाठा येत आहेत. मला सांगा, ते शिंदे पण चर्चा करतील, ते होणार नाही हे गोष्ट वेगळी, पण चर्चा करावी लागेल की नाही त्यांना? तसंच आहे हे सगळं.
साहेब, अमित शहा यांच्याकडनं राज्यातील 4 ते 5 मंत्री
रोहित पवार.
आता का मी तर काय बघितलं नाही अजून काय आहे ते, ते काय बघत होते काय नाही, मला काहीही माहिती नाही.
पण सर, व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, रमी खेळताना दिसतंय
ते तर पाहू आता, आता मला माहितीच नाही तर मी काय सांगू. कधी झाला तो रवायला?
आज सकाळी झाला.
आज सकाळी
आज सगळं नाही झालं, मी आज सकाळ कार्यक्रमातच आहे ना सकाळपासून.
पण सर, कृषी मंत्री नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करतात, एक एक त्यांचे जे कधी कधी व्हिडिओ येतात, असं नेहमीच त्यांचं वादग्रस्त वागणं कसं वाटतंय तुम्हाला?
ते आता पक्षाचे जे आहेत नेते आहेत अजितदादा पवार, ते त्याच्यामध्ये लक्ष घालतील असं काय असेल
साहेब, लाडक्या बहिणींचा
संजय राऊत
तर. मला काय कल्पना नाही.
आणि दुसरा पहिलं नाव
हां,
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची व्हिडिओ गेमिंग व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे.
माणिकराव कोकाटे पहिलं नाव
ना की मुख्यमंत्री त्या मंत्रिमंडळाचे कुटुंब प्रमुख आहेत. त्या कुटुंबामध्ये एखादा जर चुकीचं काही वागत असेल तर कुटुंबा प्रमुखाचं कामच आहे की त्यांची कान उघाडणी करणं, ते काही चुकलेलं नाही.
सर, तुम्ही इतके